नमस्कार मित्र हो, लोकांना काय हवं? काही नको. राम मंदिर नको, शक्तिशाली भारत नको, पारची अर्थव्यवस्था नको, चांगले रोड नको, विमानतळ नको, चकचकीत हायस्पीड रेल्वे नको, वाढीव मेडिकल कॉलेज नको, एम्स नको, फुकट रेशन नको, शेतकऱ्यांना पेन्शन नको, पाच लाखाची आरोग्य विमा नको, घरघर पाणी नको, घरपोच गॅस नको, फोनपे नको. आम्हाला पुणे मागे जायचे. काँग्रेसच्या काळात केवढा सुंदर आणि संपन्न काळ होता तो. स्वर्गच अवतरला होता पृथ्वीवर. कुठेही धर्मवाद, जातीवाद नव्हता. लोक सतत शिरापुरी खात होते. शेतकऱ्यांचा कांदा दरवर्षी पाच हजार रुपये क्विंटलने विकला जात होता. टमाटा, मेथी, कोथिंबीर व कोबीवर आम्ही कधीही ट्रॅक्टर चालवला नव्हता. सगळ्या उच्च जातींना आरक्षण मिळत होतं. कुठेही जाती धर्मात झगडे नाहीत, दंगली ते मुळीच होत नव्हत्या, दहशतवाद नव्हता, भ्रष्टाचार तर कुठेच होत नव्हता. सगळ्यांना नोकरी असल्यामुळे रोजगारांचा प्रश्न नव्हता. देशात दुधाच्या मधाच्या नद्या वाहत होत्या, त्यामुळे महागाई कुठेच नव्हती. संविधानाचं तंतोतंत पालन होत होतं. काँग्रेस सरकारच्या काळात विरोधी सरकार पाडली जात नव्हती, बॅलेट पेपर पळवले जात नव्हते, बोगस मतदानाचं नावच नव्हतं, मतमोजणी दिवशी हाणामाऱ्या नव्हत्या, परदेशात सन्मान होता. बांगलादेशच्या युद्धात अमेरिकन डोळे वटारले नव्हते, चीनने आमची भूमी घेतली नव्हती, पाकिस्तानने रडकाड्या फोडल्या नव्हत्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीर पंडित स्वतःहून बाहेर पडले, त्यांना कुणी हाकललं नाही. केवढा संपन्न काळ होता मित्र हो. काँग्रेसच्या शासनात भारत सोन्याच्या चिड्यावाला देश होता. नमस्कार.